गाड्या पार्टस पुरवण्याच्या आमिषानं छत्तीस लाखाची फसवणूक, हरियाणातील चौघांविरोधात गुन्हा दाखल. एका व्यावसायिकाला इलेक्ट्रिक बाईक विक्रीसाठी एजन्सी मिळाली होती. या एजन्सीच्या कर्मचाऱ्यांनी गाड्या पार्टस पुरवण्याच्या आमिषाने लाखो रुपयाचा गंडा घातल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी सारंग श्रीरंग केळकर वय अठ्ठावीस राहणार चिंतामणीनगर यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी हरियाणातील चौघांविरोधात गुन्हा दाखल केलाय. जितेंद्र शर्मा, रुपाली शर्मा, राजेश शर्मा, अभिमन्यू बादल आणि विकास रात्रा सर्व राहणार गुरुग्राम हरियाणा अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. संशयिताने केळकर यांची पस्तीस लाख शहाऐंशी हजार सहाशे पंच्याऐंशी रुपयांची फसवणूक केल्याची फिर्यादीत म्हटलंय.
याबाबत अधिक माहिती अशी की सारंग केळकर हे आपल्या कुटुंबियांसह संजय नगर परिसरातील चिंतामणी नगर येथे राहतात. त्यांनी काही वर्षापूर्वी इलेक्ट्रिक बाईक ओकिनावा कंपनीची एजन्सी घेतली होती. या कंपनीच्या अधिकाऱ्यांनी केळकर यांच्याकडून रिटेबल सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून दोन लाख रुपये, नवीन स्पेअर पार्ट मिळवण्यासाठी ओकिनावा ऑटोटेक प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या सांगण्यावरून एकूण तीन लाख तेरा हजार तीनशे अकरा गाड्या खरेदीसाठी दहा लाख रुपये व नवीन गाड्या खरेदीसाठी बारा लाख सदुसष्ट हजार रुपये अशा रकमा वेगवेगळ्या बँकेच्या खात्यावर जमा करून घेतल्या. ग्राहकांकडून वॉरंटीमधील आठ लाख आठ लाख सहा हजार तीनशे चौऱ्याहत्तर रुपये किमतीचे स्पेअर पार्ट त्यांना कंपनीकडून स्वस्त दिले. त्यानंतर देखील सादर ओकिनावा कंपनीने नवीन गाड्या, वॉरंटीमधील बॅटरी आणि स्पेअर पार्ट परत दिले नाहीत. त्याचबरोबर कॅश सिक्युरिटी रक्कम देखील परत दिली नाही. कंपनीकडे वारंवार पाठपुरावा केला असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. सदर फसवणुकीची घटना ही दिनांक पाच मार्च दोन हजार एकवीस ते दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत घडली. आपली फसवणूक झाल्याचं निदर्शनास येताच केळकर यांनी संजय नगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी कंपनीच्या पाच कर्मचारी आणि अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल केला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.